भाग्यशाली आहोत की देशामध्ये मोदीजींसारखा एक विजनरी नेता आणि त्यांच्यासोबत काम करणारे आपल्या महाराष्ट्राचे विजनरी सुपुत्र असलेले माननीय गडकरी साहेब हे देशात आणि महाराष्ट्रात जे ट्रान्सफॉर्मेशन आणतायत त्याबद्दल त्यांचं मी मनापासनं आभार मानतो. आणि मी त्यांची परवानगी घेतली आहे, कारण आम्हाला दोघांनाही नागपूरच्या कार्यक्रमाला जायचं आहे. नागपूरचं एअरपोर्ट बंद होणार आहे, त्याच्या आधी आम्हाला उतरायचं आहे आणि मला एक कार्यक्रम त्याच्या आधी अजून करायचा आहे. आणि म्हणून मी त्यांची परवानगी घेतली की भाषण करून इथनं पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची. मी आपली देखील सर्वांची परवानगी घेतो, त्यांची क्षमा मागतो, आपली क्षमा मागतो. पुन्हा एकदा त्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय राजेशजी पांडे आले, त्यांना मी मंचावर येऊन स्थानापन्न होण्याची विनंती करते. माननीय राजेश पांडे. यानंतर माननीय नामदार मुरलीधरांना मोहोळ, सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री, भारत सरकार.
आपल्या देशाचे नेते, केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री आदरणीय गडकरी साहेब यांच्या संकल्पनेतून, यांच्या प्रयत्नातून आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग अंतर्गत येणारा दिवे घाट ते हडपसर हा 13.5 किलोमीटर.